नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ब्लाऊज कटिंग बघणार आहोत आणि आपल्याकडे बघा छोट्या मापावर आपण मोठ्या साईजचा ब्लाऊज कसा कट करणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा आपले चार ब्लाऊज आहे, आपण सोबत कट करणार आहोत. सर्वात अगोदर बघा आपला व्यवस्थित एकावरती एक आथरून घ्यायचे आहे. फोल्ड बाजू आपल्या साईडला ठेवायची अशी या पद्धतीने. बघा या पद्धतीने आपण असे आथरून घ्यायचे आहे. काही ब्लाऊज छोटे असतात, काही ब्लाऊज मोठे पण असतात, त्यामुळे फक्त इथं आपल्याला सारखे व्यवस्थित आथरून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी बघा आपण चारही पण ब्लाऊज आथरून घेतले आहे. आता आता या ठिकाणी आपण बघा हा ब्लाऊजवर माप घ्यायचा आहे. पूर्ण उंची घेऊ आपण याची आधी. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडे अकरा इंच आहेत बघा, साडे अकरा इंच आहेत. आता इथं बघा आपण जे आता काचपट्टी आहेत ना तिथून आपण इथं बघा आठ चौथा भाग छातीचा, इथं साडे अकरा उंची आहे. आपण एक इंच जास्त करणार बघा इथं साडेबारावरती आपण या ठिकाणी खून करून घेतले आहेत. आता या ठिकाणी आपण टाकायचं आहे सव्वा दोनचा गळा घ्यायचा आहे, तीनचं शोल्डर घ्यायचं आहे बघा इथं, इथं मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाचचा. आता इथं आपण टाकायचं आहे छातीचा चौथा भाग टाकायचा इथं आठ इंच आणि इथं पुढं आपल्याला दीड ते दोन इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता. इथं मी दीड इंच घेतलं बघा. इथं कमरेकडे आपण हाय तर सरळ आखून घ्यायचं. इथं आपल्याला बघा असं इथं पाठीमागचा सेप घ्यायचा आहे दीड इंचाचा या पद्धतीने. बघा झालं बघा आपलं एवढं शिलाई मार्जिन आहे आपलं.
आता या ठिकाणी आपण काय करत आहे, हा साईडचा भाग आहेत ना, आपण पहिल्यांदा गळा मोजून घेऊ. या ब्लाऊजचा आणि याचा गळा पेपर कटिंगचा बरोबर आहेत का ते चेक करणार आहोत अगोदर. तुम्ही इथं बघू शकता एकदम परफेक्ट आहे गळा, आहे तसंच गळा घेऊ आपण. आता आपण काय करायचं आहे, इथं बघा तीसचं माप आहे, तीसचं माप आहे म्हणजे इथं साडेसात येतं चौथा भाग, आणि इथं आपला येतो चौथा भाग आठ इंच, म्हणून फक्त आपण इथं काय करायचं आहे अर्धा इंच याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. हे आहे तसं आखून घ्यायचं आहे. दिसतं का बघा व्यवस्थित. इथं आपण अर्धा इंच फक्त वाढवून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला खालच्या साईडला वगैरे वाढवायचं नाही. आता हे बघा एक पट्टी आहे ती, ही तीसला इथं बघा खून करून गेला आहे आणि इथं बत्तीसला ही मोठ्या साईजची आहे. तर इथं आपण दोन एक पट्ट्या अशा काढून घेऊ आपण. डबल साधा ब्लाऊज आहे म्हणून आपण डबल लागणार आहे. बघा या पद्धतीने आखून घेतलेले आहेत. आता आपला जी ब्लाऊजची बाई आहेत ना ते आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. बघा इथं शोल्डर पासून इथं बाई मोजून घ्यायची आहेत. बघा इथं सात इंचाची बाई आहे ती, आणि इथं बघा आपलं एक इंचाचं फोल्ड आहे, म्हणजे सात आणि एक हा आठ इंच, इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच फोल्डिंगसाठी म्हणजे नऊ इंच आपल्याला बाई लागणार आहेत. आता इथं सर्व खालती वरती आहे म्हणून इथं बघा आपण इथं सोडून देऊ. खालती वरती सर्व ब्लाऊज बघून घ्यायचे आहे आपल्याला. बघा हा ब्लाऊज इथं आहे बघा एकदम कमी आहे, इथून आपल्याला पकडायला लागेल. इथं बघा आपण नऊ इंचावरती खून करून घेतलेले आहेत. आता ही बाई आहेत ना आपल्याला या पद्धतीने ठेवायचे आहेत. बघा असे ॲडजस्ट करून घेऊ आपण अगोदर. हा ब्लाऊज जास्त कमी आहेत म्हणून इथं आपण बघा हे करून घेऊ. हा बाईचा शेप बघा आपण इथं काढून घेऊ, कारण हा पीस थोडासा कमी आहे तो आपण ऍडजस्ट करायला लागा. बघा या पद्धतीने आपण आखून घेणार आहोत. आता एक पट्टी आहेत आपल्याला, इथं आपण डबल काढून घेऊ. बघा या पद्धतीने तुम्ही तर बघू शकता. इथं न काढता इथं बघा साईडला आपण कोपऱ्यात जागा आहेत म्हणून इथं काढून घेऊ.
आता इथं बघा सगळे आपण व्यवस्थित सारखे करून घ्यायचे पार्ट. आता इथं बाई कटिंग करणार आहोत आपण इथं कडेला. बाई भरपूर मोठी अशी आहेत म्हणून इथं नऊ इंचाची बाई आहे आपली. थोडीशी अर्धा इंच एक्स्ट्राच घ्यायची आपल्याला कटिंग करताना. बघा इथं आपली बाई कटिंग झाली आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, इथं आपले सिंगलच आहेत ना म्हणून ते डबल आपण आता काढून घ्यायचे आहेत. बाकी जेवढा कापडा आपण पायपिंगसाठी आपल्याला या पद्धतीने बघा आपली पूर्ण कटिंग झालेली आहे ब्लाऊज. आता इथं माहिती डबल थोडं जास्त काढून घेतलं, इथं आपल्याला शिलाई द्यायची आहे म्हणून आपण जास्त घेतलेलं आहे तिथं, कारण याच्या बरोबरची आपली तयार झाली पाहिजे असं. तुम्ही इथं बघू शकता.
बघ या पद्धतीने आपली ब्लाऊज कटिंग झालेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल जर कोण नवीन असेल तर चारही पण ब्लाऊज आपले बघा अगदी दहा मिनिटामध्ये आपण पूर्ण ब्लाऊज एकदम स्टेप बाय स्टेप करून दाखवतो तुम्हाला कसे ठेवायचे काय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग कोणाला जर पेपर कटिंग पाहिजे असेल तर ते पण नक्की कमेंट करून सांगा, पेपर कटिंग पण भेटतील.